नमस्कार, माझं नाव धर्माजी महादेव कांबळे, राहणार अंतुर्ली, तालुका भुदरगड, जिल्हा Kolhapur. मी एम एपर्यंत शिक्षण झालेलं आहे आणि गेली दहा वर्षे मधमाशी पालन व्यवसाय करतोय. या गेल्या दोन वर्षात मी पूर्ण वेळ मधमाशी पालनाचं काम करतोय. आमचं मधाचं गाव पाटगाव या गावापासून चार पाच किलोमीटर अलीकडचं गाव आहे आणि मी आता मधमाशी पालन व्यवसायामध्ये पूर्ण वेळ देऊन म्हणजे इतर शेतकऱ्यांना शिकवणे, महिलांना शिकवणे, अ, मुलांना मधमाशीविषयी अवेअरनेस करणे या गोष्टी आता सातत्यानं करत आहे. याबद्दल मला यावर्षी दोन हजार तेवीस सतेज कृषीरत्न पुरस्कार अ, मिळाला, त्याबद्दल अ, धन्यवाद. सरासरी म मला चारशे ते पाचशे किलो मधाचं उत्पादन होत आहे आणि हा मध सगळा इंडिव्हिज्युअल म्हणजे आमच्या घरातूनच विक्री होतो. अ, अशा प्रदर्शनातून आम्ही मांडतो. अ, आमच्याकडं निघणारा मध हा पू- पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे, म्हणजे जंगलातून निघणारा मध आहे आणि यामध्ये कोणत्याही खताचा अंश किंवा रासायनिक कोणताही प- पदार्थ नसल्यामुळं त्याला मागणी खूप आहे. जेवढी मागणी आहे तेवढं आम्ही प्रोव्हाइड करू शकत नाही अशी परिस्थिती आहे. त्याचबरोबर आम्ही मधमाशांच्या पेट्या, वसाहती याची सुद्धा विक्री करतो. आमच्याकडं अ, पाव किलो, एक किलो, अर्धा किलो अशा पॅकेजमध्ये मधाची उपलब्धता होते आणि आमच्याकडं सातेरी अ, जातीच्या मधमाशा पाळल्या जातात. या मधमाशीच्या मधाला खूप मागणी आहे. आता मागणीचा विचार केला तर अ, या व्यवसायात खूप लोकांनी जरी काम केलं तरी पुरवठा होणं कठीण वाटतंय, इतकी मागणी आता आपल्याला दिसून येते.
धन्यवाद.